नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या Swami bhakti या दिव्य आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. सिंह राशी, साक्षात सूर्यदेवाच्या तेजाने चमकणारी, राजेशाही आणि नेतृत्वाचा गुणधर्म असलेली रास. आजचा हा व्हिडिओ सिंह राशीच्या जातकांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि विशेष आहे. आपण जाणून घेणार आहोत पुढील आठ दिवस तुमच्यासाठी घेऊन आलेला भाग्याचा सुवर्णयोग. होय मित्रांनो, ग्रहांची स्थिती असा संकेत देत आहे की पुढील आठ दिवस सिंह राशीसाठी खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ सिद्ध होणार आहेत. हा काळ तुमच्या आयुष्यात स्थिरता, उन्नती आणि अनपेक्षित लाभ घेऊन येणार आहे. या आठ दिवसांमध्ये तुमच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या अशा पाच महाभविष्यवाणी आहेत ज्या शंभर टक्के सत्य ठरण्याची शक्यता आहे. चला तर मग स्वामींच्या कृपेने सुरू करूया हा प्रेरणादायी प्रवास. भविष्यवाणी क्रमांक एक, उन्नतीचा आणि यशोप्रगतीचा शुभारंभ. व्हॉइस ओव्हर भविष्यवाणी क्रमांक एक, करिअरमध्ये उन्नती आणि भाग्याचा शुभारंभ. सिंह राशीचा स्वामी सूर्य या काळात तुमच्यावर विशेष कृपा करणार आहे. यामुळे तुमचे आत्मविश्वास आणि कार्यक्षमता शिखरावर पोहोचेल. तुमच्या आयुष्यात आता नवीन सुरुवात, नवे काम, नवे प्रकल्प यांचे दार उघडणार आहे. तुम्ही जर एखाद्या मोठ्या निर्णयाची वाट पाहत असाल तर हा काळ तो निर्णय घेण्यासाठी अत्यंत शुभ आहे. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन प्रमोशन किंवा व्यवसायात मोठी डील निश्चित होण्याची शक्यता आहे. थांबलेले कार्य आता अतिशय वेगाने पूर्ण होतील. फक्त एकाग्रता ठेवा, कारण यश तुमच्या प्रयत्नांची वाट पाहत आहे. भविष्यवाणी क्रमांक दोन, आर्थिक वाढ आणि महाधनलाभ योग. व्हॉइस ओव्हर भविष्यवाणी क्रमांक दोन, अनपेक्षित धनलाभ आणि आर्थिक स्थिरता. आर्थिकदृष्ट्या हे आठ दिवस सिंह राशीसाठी वरदान सिद्ध होतील. अनपेक्षितपणे पैशाचे लाभ होण्याचे मजबूत योग आहेत. जुनी गुंतवणूक मोठा फायदा देऊ शकते. तुमचे अडकलेले पैसे किंवा कोणाला दिलेले कर्ज या काळात परत मिळण्याची उत्तम शक्यता आहे. नवीन कमाईचे स्रोत तयार होतील, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. घरात आणि कुटुंबात धनधान्याची बरकत जाणवू लागेल, ज्यामुळे तणाव कमी होऊन समाधान वाढेल. भविष्यवाणी क्रमांक तीन, आदर, सन्मान आणि सामाजिक प्रभाव. व्हॉइस ओव्हर भविष्यवाणी क्रमांक तीन, मान सन्मानात वाढ आणि प्रतिष्ठा. सिंह राशीच्या जातकांसाठी हे दिवस समाजात आणि कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढवणारे आहेत. तुमचा प्रभाव आणि मान सन्मान वाढेल. तुमच्या नेतृत्वाचे कौतुक होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि तुमच्या कामाला विशेष दाद मिळेल. ज्या लोकांनी तुमच्या गुणवत्तेला कमी लेखले होते तेच आता तुमच्या यशाची प्रशंसा करतील. या काळात तुमचा राजयोग प्रबळ असल्याने सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही यश मिळू शकते. भविष्यवाणी क्रमांक चार, नातेसंबंधात प्रेम, स्थैर्य आणि सुसंवाद. व्हॉइस ओव्हर भविष्यवाणी क्रमांक चार, कौटुंबिक शांतता आणि प्रेमसंबंधात स्थैर्य. नातेसंबंधासाठी हा काळ मलमपट्टी आणि माधुर्य घेऊन आला आहे. ज्यांच्या नात्यात तणाव, गैरसमज किंवा दुरावा आला होता त्यांचे प्रश्न आता सहज मिटतील. संबंध सुधारतील. पतीपत्नीमध्ये एक उत्तम समजूतदारी आणि प्रेम वाढेल, ज्यामुळे कुटुंबात शांतता टिकून राहील. अविवाहित लोकांसाठी विवाह जुळण्याचे किंवा योग्य व्यक्तीचा संपर्क येण्याचे योग आहेत. नातेसंबंधात घेतलेले निर्णय भविष्यात स्थिरता देणारे ठरतील.
भविष्यवाणी क्रमांक पाच, आरोग्य, ऊर्जा आणि मानसिक शांती. व्हॉइस ओव्हर. भविष्यवाणी क्रमांक पाच, उच्च ऊर्जा आणि मन शांतीचा अनुभव. मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हे दिवस अमृततुल्य आहेत. तुम्ही उच्च ऊर्जा आणि उत्साह अनुभवाल. जुन्या आरोग्य त्रासांपासून हळूहळू सुटका होईल. योगा किंवा ध्यानाने तुमची मनशांती वाढेल. सकारात्मक विचारांची वाढ होईल. तुमचा आत्मविश्वास वाढल्यामुळे तुम्ही मोठ्या आव्हानांनाही प्रसन्न मनाने सामोरे जाल. समारोप आणि आवाहन. Call to action. Voice over. समारोप आणि अंतिम संदेश. सिंह राशीवरील पुढील आठ दिवस म्हणजे भाग्याचे दरवाजे उघडण्याचा काळ आहे. हा सुवर्णकाळ तुमच्यासाठी धन, सन्मान, प्रेम आणि शांतता घेऊन आला आहे. या संधीचा पुरेपूर लाभ घ्या. जर तुम्ही सिंह राशीचे लिओ असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या इष्टदेवतेचे किंवा स्वामींचे नामस्मरण करा आणि लिहा, मी सिंह आहे, माझ्यावर स्वामींची आणि सूर्यदेवाची कृपा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा. तसेच तुमच्या सर्व सिंह राशीच्या मित्रपरिवाराला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच दिव्य आणि सकारात्मक माहितीसाठी आपल्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय श्रीराम, जय स्वामी समर्थ.